विविधतेत एकता आहे अमुची शान, विविधतेत एकता आहे अमुची शान, म्हणूनच आहे अमुचा भारत देश महान, म्हणूनच आहे अमुचा भारत देश महान. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण सर्वजण या ठिकाणी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताला इंग्रजांच्या शेकडो वर्षांच्या गुलामगिरीपासून स्वातंत्र्य मिळाले. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचा राज्यकारभार सुरळीत चालावा यासाठी संविधानाची गरज होती आणि म्हणूनच संविधान निर्मितीचे महान कार्य सुरू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या संविधान समितीने तब्बल दोन वर्ष अकरा महिने व अठरा दिवस दिवसरात्र प्रचंड मेहनत करून जगातील सर्वांत मोठे व सर्वसमावेशक संविधान तयार केले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान आपण स्वीकारले. देशाची सत्ता खऱ्या अर्थाने प्रजेच्या हाती आली. आपला देश प्रजासत्ताक दिन घोषित करण्यात आला. या संविधानामुळे भारताच्या प्रत्येक नागरिकास समानतेने जगण्याचा व इतर अनेक अधिकार मिळाले. पण भारताचे स्वातंत्र्य हे अनेक क्रांतिकारक, देशभक्त व स्वातंत्र्य सैनिकांचे त्याग बलिदानाच्या जोरावर मिळाले आहे. त्या सर्व शूरवीरांच्या कार्याला या निमित्ताने स्मरून वंदन करूया. आज आपला भारत देश विज्ञान, तंत्रज्ञान, अर्थ, कृषी, क्रीडा, राजकारण, समाजकारण अशा विविध क्षेत्रांत नेत्रदीपक कामगिरी करत आहे. आपल्या देशाच्या या उत्तुंग भरारीमध्ये आपणही खारीचा वाटा उचलण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करूया. शेवटी मी एवढेच म्हणेन, स्वप्न तर सगळेच बघतात स्वतःसाठी व इतरांसाठी. स्वप्न तर सगळेच बघतात स्वतःसाठी व इतरांसाठी. आज आपण एक स्वप्न बघूया देशासाठी, आपल्या सर्वांसाठी. आज आपण एक स्वप्न बघूया देशासाठी, आपल्या सर्वांसाठी. सर्व भारतीय बंधू भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.